रामकृष्ण हरिमंडळी, श्री स्वामी समर्थ. चला तर जाणून घेऊया आज दैनंदिन जीवनातल्या महत्त्वाच्या गोष्टी. म्हणजे ज्या गोष्टी आपण घरात राहूनसुद्धा आपल्या तब्येतीविषयी किंवा आपल्या शरीराविषयी घरच्याच खाण्याने आपण त्या गोष्टींचं पालन केलं तर आपल्याला नक्कीच फरक पडेल. तर कोणत्या आहेत त्या गोष्टी? तर त्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत पुढीलप्रमाणे. नंबर एक, दालचिनी जास्त खाल्ल्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. दालचिनी हा आपण सर्वसाधारणपणे किचनमध्ये वापरणारा पदार्थ आहे, त्यामुळे तो सर्वांच्या घरात उपलब्ध असतोच. नंबर दोन, गरम दूध पिल्यामुळे तुमची हाडे तंदुरुस्त होतात. नंबर तीन, रोज दही पिल्यामुळे तुमचे वजन कमी होऊ शकते. नंबर चार, गोड जास्त खाल्ल्यामुळे म्हातारपण लवकर येऊ शकते. त्यामुळे गोड हे प्रमाण थोडं कमीच ठेवावं दैनंदिन जीवनामध्ये, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा त्रास होणार नाही. नंबर पाच, शरीरातील रक्ताची कमी भरून काढण्यासाठी उसाचा रस घ्या, तुम्हाला नक्कीच फायदा दिसून येईल. उसाचा रस हा एक प्रकारचं वरदानच आहे. ज्यांच्या शरीरात रक्ताची म्हणजे हेमोग्लोबिनची कमी असते त्यांनी उसाचा रस घेण्यास काहीही हरकत नाही. त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये जी रक्ताची कमतरता कमतरता आहे ती नक्कीच भरून काढण्यास तुम्हाला मदत होईल. माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.